धम्मपद सुखवग्गो. एका नववधूची कथा. निर्वाणासारखे दुसरे सुख नाही. स्थळ जेतवन श्रावस्ती. <clears throat> Natthi रागसमो अग्गी, natthi dosasamō kali, natthi khandhasamā dukkhā, natthi santi paraṃ sukhaṃ. अर्थ, रागासारखा अग्नी नाही, द्वेषासारखा गुन्हा नाही, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान या पाच स्कंधाच्या अस्तित्वामुळे होणाऱ्या दुःखासारखे दुसरे दुःख नाही, निर्वाणासारखे निब्बाण दुसरे सुख नाही, असं म्हटलं गेलं. गाथा कथा अशी आहे. श्रावस्तीमध्ये एका कन्येच्या विवाहाचे आयोजन केले होते. विवाह समारंभ सुरू झाला. विवाहामध्ये सहभागी होण्यासाठी आप्त स्वकीयांसह इतर नगरवासी सहभागी झाले होते. आई वडिलांनी भगवान बुद्धांना व त्यांच्या भिक्षू संघाला सुद्धा भोजनासाठी आमंत्रित केले. भगवंत भिक्षू संघासह तेथे उपस्थित झाले व त्यांच्यासाठी तयार केलेल्या आसनावर ते विराजमान झाले. नववधूने प्रथम भगवंतांना व नंतर भिक्षू संघाला वंदन केले. विवाह आटोपल्यानंतर भोजन वाढण्यासाठी कुलकन्या सतत एरझारा करीत होती. तिचा भावी पती तेथे उभा राहून नववधूकडे सतत पाहत होता. ती अतिशय सुंदर दिसत होती. तिचे सौंदर्य पाहून तिच्यावर मोहित होऊन नाना प्रकारच्या विचारांनी त्याच्या मनात थैमान घातले. त्याच्या मनात काम रागाविषयी अनेक विचार उत्पन्न होऊन तिला प्राप्त करण्याविषयी तडफडत होते. तिला प्राप्त करण्याविषयी तडफडत होते. त्याचे मन बेचैन झाले. त्याच्या मनातील वासनेच्या विकाराने तो एवढा त्रस्त झाला की तेथे असलेल्या भगवंताकडे सुद्धा त्याचे लक्ष गेले नाही. त्याने त्यांना वंदनही केले नाही. निमंत्रितांचे व भिक्षू संघाचा मान सन्मान, सेवा इत्यादी गोष्टीकडे लक्ष न देता त्याचे मन दुसरीकडेच लागले होते आणि ते भविष्यात रममाण झाले होते. मनातील अविवेकी विचारांमुळे नववधूचा हात धरून तिला आपल्या जवळ घ्यावे असा विचार त्याच्या मनात आला, परंतु तो तसा करू शकला नाही. भगवंतांनी त्याच्या मनातील भाव ओळखून असे काही केले की वधूला पाहण्यास तो असमर्थ झाला. वधू तेथील लोकांची सेवा करीत होती, पण ती तिच्या भावी पतीच्या नजरेस पडत नव्हती. तो वधूला पाहू शकला नव्हता. तो वधूला पाहू शकला नव्हता. काही क्षणातच जणू काही निद्रेतून जागा होऊन ताडकन उभा झाला. ताडकन उभा राहिला तेव्हा त्याला भगवंत आणि भिक्षुसंघ दिसला. त्याच्या मनातील कामवासनेचे विचार नाहीसे झाले. कामाधतेचा पूर ओसरून गेला. कामांधतेचा पूर ओसरून गेला. वासना नष्ट झाल्यावर <clears throat> त्याला सत्याचे दर्शन झाले. त्याला अचानक भानावर आलेला पाहून भगवंतांनी त्याला आपल्याकडे बोलाविले आणि समजावून सांगितले की कुमार, रागाग्नीसारखा दुसरा कोणताही अग्नी नाही. द्वेषा समान दुसरा कोणताही अपराध नाही. आसक्ती नरक आहे. आसक्ती निद्रा आहे. शांती समान दुसरे सुख नाही. यामधून तू जागा हो. मनापासून सदाचाराने राहण्याचा प्रयत्न कर. असे प्रतिपादन करताना भगवान बुद्धांनी वरील गाथा उच्चारली होती. तात्पर्य, वासनांच्या उत्पत्तीचे केंद्र मन आहे. तसेच मन चंचलसुद्धा असते. म्हणून मनाला आपल्या नियंत्रणात ठेवता आले पाहिजे. म्हणून मनाला आपल्या नियंत्रणात ठेवता आले पाहिजे. त्यासाठी मनावर नेहमी चांगले संस्कार करावेत. मनावर नेहमी चांगले संस्कार करावेत. <clears throat> म्हणजे ते भटकत राहते.
इकडं तिकडं इकडं तिकडं, आणि त्यापासून मग आपण काय होतो? दुःखी होतो. मग ते दुःख कानी ज्यापासून होते तिकडं मनाला कानी वळू न देता आपल्या कामात गुंतलं तर मग ते दुःख होत नाही. म्हणून कानी ज्या ज्या आपण काम करतो दिवसभरात त्याच्यात आपलं कानी मन लागलं पाहिजे. नाही तर काही जण TV पाहतात, मग ते सासू सुनेचं नाटकं, मग ते असं पाहायला का ते ते थोडंसं भांडण लागते मग, आहे ना, तसे पाहतात, तसेच मग घरी करायला पाहतात. म्हणून त्याच्यात न पडता आपल्या कामात जर मन लावलं, सकाळी उठलं सडा सारून करणे आहे का नाही, आपलं कामधंदे करणे, म्हशीचं सगळं राखण करणे, त्यांना चारा देणे, त्यांना पाणी देणे, आणि काही कपडे असतात घरचे धुवायला काढलेले, आता पावसाळा आहे तर ऊन पडले तर धुवायचे, नाही तर त्याला मग ठेवायचे व्यवस्थित, घड्या करणे व्यवस्थित, घराची साफसफाई करणे, घरामध्ये काही बा कुठं ह्या इचुकाटा आहे काय ते शोधणे, म्हणजे चांगलं राखण करणे हे फार महत्त्वाचं आहे. ते जर आपण केलं तर फार चांगलं असते. आणि अधिक जर भटकत असेल तर जेव्हा वेळ भेटेल थोडाफार तर आपण थोडं ध्यान करायचं, श्वासावर लक्ष ठेवायचं. श्वासावर लक्ष राहिलं का मग भटकत नाही श्वासावर. आणि ते एक गाणं म्हणायचं मनात, कोणतं गाणं?
कोणतं गाणं?
हा ते गाणं आहे एक, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है.
कोणतं गाणं?
लय चांगलं गाणं आहे.
हो, आहे.
कसे बी असू द्या, ते आपल्याला काय असते, देवता असतात, आहे का नाही? तर ते ऐकता तुम्ही यूट्यूबवर, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है. ह्यानुसार जर आपण आपलं जीवन कंठित केलं तर काय होते? आनंद मिळते. आपण तो मिळवाल असा मी गृहीत धरतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.